पंढरपुरात ज्येष्ठांची सन्मान वारी प्रतिमहा सात हजार पेन्शनची जोरदार मागणी राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रतिमा सात हजार रुपये पेन्शन लागू करावी या मागणीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांची सन्मान वारी आज पंढरपुरात दाखल झाली आहे अर्थक्रांती जीवन गौरव अभियानाच्या माध्यमातून काढण्यात आलेल्या या यात्रेनं संत नामदेव पायरीवर अकरा हजार मागणीपत्रे अर्पण करून पेन्शन लढ्याची नांदी केली छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झालेली यात्रा प्रदक्षिणा रस्त्यानं नामदेव चौकातील पायरीवर पोहोचली सांगली सातारा पुणे जुन्नर सोलापूर आणि इतर भागातून मोठ्या संख्येनं ज्येष्ठ नागरिक या वारीत सहभागी झाले होते अर्थक्रांती जीवन गौरव अभियान महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष आहे आज जो आज सन्मान यात्रा आहे सर्वप्रथम विठ्ठलाच्या तरणी सर्व ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांना कोटी कोटी प्रणाम शिवाजी महाराजांना वंदन करतो बाबासाहेब आंबेडकरांना सर सर्वांचा वंदन करतो आमच्या ज्या मागण्या आहेत ही जी सन्मान यात्रा आहे ती महाराष्ट्र राज्य सरकारवर एक दडपण आणण्यासाठी प्रेशर आणण्यासाठी आमच्या मागण्या आहेत आमच्या मागण्या सरकारच्या कानी जाऊन आमच्या मागण्या मान्य व्हावा सरकारने जे सात हजार रुपये महिना ज्येष्ठ नागरिकांना देण्याची घोषणा केलेली आहे ही घोषणा न राहता ती प्रत्यक्षात अंमलात आणावी यासाठी महाराष्ट्र राज्यातून राज्य सरकारला लाखो पत्र आम्ही पाठवणार त्याची पहिली पायरी अकरा हजार पत्र आम्ही नामदेव पारीवर ठेवून त्याची सुरुवात आम्ही करीत आहोत सरकारांची विनंती आहे की ज्येष्ठांच्या मागण्या तुम्ही मान्य करून ज्येष्ठांना एक सन्मानधन योजना म्हणून परती महिना सात हजार रुपये मानधन द्यावे बाकी काय निवडणुकीचा त तोंडावर नुसत्या घोषणा न करता आमच्या मागण्या सरकारनं मान्य करा अशी आत्ता जे ज्येष्ठ आले ते सांगली सातारा इस्लामपूर वाळवा सांगोला पंढरपूर सोलापूर पुणे करमाळा हां करमाळा करमाळा संपूर्ण महाराष्ट्रहून लोक गोळा झालेले आहेत आता हे परी जो आम्ही पा पायरीवर आम्ही पत्र पुर्� ठेवणार आहे तेव्हाला निवेदन करणार आहे की सरकारला सद्बुद्धी दे आणि ज्येष्ठांच्या मागण्या मान्य व्हा ही आमची इच्छा आणि अपेक्षा आहे धन्यवाद